नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. दिनांक 12 फेब्रुवारी पासून बोधगया टेंपल जवळ देशभरातील विविध बौद्ध संघटनांमार्फत बोधगया महाविहार बौद्धांच्या स्वाधीन करण्यात यावे याकरिता आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनास पाठिंबा म्हणून पाचोरा शहरात आंदोलन रॅली काढत प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. बोधगया महाविहार बौद्धांच्या स्वाधीन करण्यात यावे या आशयाचं निवेदन देण्यात आले. यावेळी बौद्ध समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाचोरा या शहरामध्ये महाबोधी महाविहार बोधगया या मुक्ती आंदोलनाच्या कार्यक्रमाच्या छोटंसं आयोजन या शहरात केलं गेलेलं आहे. यामध्ये उपस्थित सर्व भिक्खूगण, सर्व बंधू आणि भगिनी, जसं की आपण बघायला गेलो तर गेल्या 22 दिवसापासून ते विहारासमोर 22 ते 25 एवढं काही मोठ्या प्रमाणात भिक्खू संघ त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत, आमरण उपोषण करत आहेत की 1949चा कायदा रद्द करण्यात यावं. कारण आज भारतभरामध्ये, या देशभरामध्ये आणि या जगभरामध्ये बौद्ध समुदाय, बौद्ध उपासक उपासिका ही जागृत झालेली आहे आणि तथागत भगवान बुद्ध यांच्या पवित्र तीर्थस्थळ म्हणून ते या जगासमोर ओळखले गेलेले आहेत. कारण ज्या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालेलं आहे, त्या ज्ञान प्राप्त झालेल्या त्या परिसरामध्ये जर इतर धर्मीय लोकांच्या दबाव असला, इतर धर्मीय लोकांचा ताबा असला, त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कर्मकांड होत असेल तर हे आम्हाला मान्य नाही. आम्हा बौद्ध समाजांना हे चालणार नाही. जसं एखाद्या मशिदीमध्ये मुस्लिम कमिटी असतात, एखाद्या हिंदू मंदिरांमध्ये हिंदू कमिटी असतो, ख्रिश्चन चर्चमध्ये ख्रिश्चन कमिटी असतात, तसा आमचा हा बौद्ध धर्माच्या अस्तित्वाच्या हा बुद्धविहारामध्ये 1949चा जे कायदा आहे, ज्यामध्ये चार ब्राह्मण, चार बौद्ध आणि एक जिल्हाधिकारी तो कमिटीमध्ये असतात, पण तो जिल्हाधिकारी हिंदू धर्माचा असावा अशा प्रकारचा तो कायदा बनला गेला होता. आज त्या गोष्टीला जवळपास 70 वर्षाच्या पुढे गेलेल्या आहेत, परंतु आज या भारत देशामध्ये जवळपास खूप मोठ्या प्रमाणात बौद्ध समुदाय उभे आहेत, मोठ्या हजारो प्रमाणात भिक्खू संघ आहेत. आज तो कायदा रद्द करावा, लवकरात लवकर तो कायदा रद्द करून त्या समितीमध्ये बौद्ध भिक्षूंना घ्यावा आणि तिथं होणारा जे काही कर्मकांड आहे ते लवकरात लवकर थांबावा आणि बुद्धांचे जे पवित्र जे स्थळ आहे ते अशाच प्रकारे ते सोडावं, अशा प्रकारची आमचा मागणी आहे. अशाच प्रकारचं आमचं आजचं आंदोलन आहे. आज पाचोरा या शहरामध्ये सर्व उपासक उपासिकांनी खूप शांततेने आमचा हा निवेदन AGM office या परिसरामध्ये आम्ही दिलेला आहोत.